शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अंकुश चोरमुले, संचालक Ganna Master agro industries private limited. मित्रांनो, Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आपण ऊस शेतीमध्ये तर खूप चांगलं काम उभा केलं. म्हणजे जवळपास ह्या वर्षी कित्येक काही शेतकरी एकरी 100 टनाच्या पर्यंत पोहोचले. हे काम करताना आपण सोयाबीन आणि हरभऱ्यामध्ये पण एक चांगलं काम गेली 2 ते 3 वर्ष झालं उभा केले. आता आपण जो माझ्या मागं प्लॉट बघताय हा माझा घरचा हरभऱ्याचा प्लॉट आहे. 2 एकरामध्ये आपण बियाण्याचा प्लॉट गेल्यानंतर सोयाबीन घेऊन परत हरभऱ्याची ह्याच्यामध्ये लागवड केल्या. हा जो प्लॉट बघताय हा फुले विक्रम या जातीचा आपण हरभरा ह्याच्यामध्ये लावलाय. आणि तुम्हाला मध्ये मध्ये दिसत असेल तर ते करडईचं आंतरपीक घेतले, म्हणजे हरभऱ्याचे जे सारे पाडल्यानंतर बारीक भोंडे होतात त्याच्यावर करडई पेरले आणि त्याला एक ड्रिपची लाईन टाकलेली. अशा पद्धतीने या हरभऱ्याचं आपण नियोजन केले. गेल्या 15 दिवसापूर्वी आपण या हरभऱ्याला आपल्या Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे मास्टर चना नावानं औषध येते तर त्याची फवारणी दिलेली. मास्टर चनाच्या फवारणीमुळं आपण व्हिडिओमध्ये बघू शकत असाल की खूप चांगल्या प्रमाणात हरभऱ्याला फुलकळी आलेली आहे. फुलकळीसोबत फुलकळीचं घाट्यात रूपांतर होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं दिसून येते. महाराष्ट्रभरात आता बऱ्यापैकी हरभरा या अवस्थेमध्ये आहे. तर अशा सर्व शेतकरी मित्रांनी हे प्रोडक्ट आपलं जरूर वापरा. ह्याच्या वापरामुळं आपल्या हरभऱ्याला एकतर फुलं जास्त येतात, दुसरं तुम्ही बघितलं तर फुलकळीचं घाट्यामध्ये रूपांतर होण्याचं प्रमाण खूप वाढतं. आणि जी दुसरी फवारणी म्हणजे ह्याच्या एकूण 2 फवारणी करायच्या आहेत, एक फुलकळी एका दुसरी दिसू लागल्यानंतर आणि दुसरी फवारणी जी आहे ते हरभऱ्याचे घाटे भरताना आपल्याला 500 मिली औषध वापरायचं एकरी. आणि सुरुवातीला फुल 1-2 फुल दिसायला लागलं कुठं कुठं तर त्यावेळेला 500 मिली अशी फवारणी हरभऱ्याची प्रति एकर या प्रमाणात करायची. त्यासोबत सुरुवातीला 13-0-45 तुम्ही फुलकळी साठी वापरा आणि हा घाटे भरायच्या काळामध्ये 0-52-34 हे जे विद्राव्य खत येते तर त्याचा वापर करा. ह्याच्या वापरामुळं घाटे चांगल्या पद्धतीने भरतात, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होतं आणि तुम्हाला एक चांगल्या साईजचा हरभऱ्याचा दाणा तयार व्हायला ह्याच्यामध्ये मदत होते. मागच्या वर्षी आपण हरभऱ्याचं उत्पादन, हरभऱ्याचं ज्या ज्या शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलं चांगल्या पद्धतीने ह्याचा वापर केल्यामुळे हरभऱ्याचं उत्पादन 10-12 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. तर ह्या वर्षीचा आमचा हा प्रयोग होता की जमिनीचा बेवड बदलायचा, त्यासाठी आम्ही हरभऱ्याचं हे पीक घेतलं. पण या मास्टर चनाचे चांगले परिणाम, चांगले रिझल्ट आपल्याला ह्या प्लॉटवर दिसून आलेत. आपण हे प्रोडक्ट ऑनलाईन देखील मागू शकता. ज्या शेतकऱ्यांना समजा उपलब्ध होत नाही तर याच्या स्क्रीनवर मी नंबर देतोय, त्याच्यावर तुम्ही फोन करा आणि ऑनलाईन तुम्हाला ते उपलब्ध होईल. ऑनलाईनसाठी जास्त काही खर्च नाही, फक्त 50 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा खर्च येणार आहे ट्रान्सपोर्टसाठी फक्त. तर आपल्या या मास्टर चनाची किंमत आहे 950 रुपये आणि तुम्हाला त्यासोबत 550 रुपये ट्रान्सपोर्टचा चार्ज, असं 1000 रुपयाला 1 लिटर हे औषध तुम्हाला पोच मिळेल. जरूर थोड्या क्षेत्रावर वापर करून बघा, त्याचा फायदा तुम्हाला नक्की जाणवेल. धन्यवाद.